तर पिल्लूची मस्ती चालली आहे त्याच्या आवडत्या तेजा गाईबरोबर. जेव्हा जेव्हा ती शेतातून येते त्यावेळेस त्याला तिच्याशी खूप मस्ती करावीशी वाटते आणि तिच्याजवळ जाऊन तो हातात धरायचा प्रयत्न करत असतो.
बघू सोनुडी.
तर असा हा दोघांचा खेळ रोजच सुरू असतो. नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना आपुलकीचा प्रश्न, कसे आहात आपण सगळे?
बापरे सोनुडी, कोण बसले
I hope आपण सगळे मजेत असाल. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि गावाकडे तिन्ही सांजेची वेळ झालेली आहे.
बसले कोण बसले असं छान?
या तिन्ही सांजेच्या वेळी जनावरं शेतातून घरी परतलेली आहेत.
बघू
नेमकंच आम्ही या टायमिंगला फोटोशूट करत होतो, तर सोनू तयारीतच होता कपडे वगैरे घालून.
कोण झोपलंय असं मस्त?
आणि ही आहे त्याची आवडती तेजा गाई, जी त्याला खूप आवडते. तिच्या पाठीवर बसून खेळायला त्याला खूप आवडतं.
बस झालं की आता उतरा.
तर ती जशी शेतातून आली तसं त्यानं त्याच्याकडे ओढ घेतली, मस्त झोपून मजा केली, अंगावरती तिच्या एन्जॉय केले आणि आता तिला हातात पकडतोय. ही तेजा गाई ही पिलूची खूप आवडती गाई आहे,
बघू सोनुडी.
तर तिच्यासोबत मस्ती करायला त्याला खूप आवडतं. जेव्हा जेव्हा ती शेतातून येते तर तो धावत तिच्याकडे जात असतो तिच्यासोबत खेळण्यासाठी. शांत उभी राहिली आहे.
अगो बाई, ते बघ चालत चालत पकडायचंय दाव. अगो बाई, दोन दोन दावी पकडायचे.
संध्याकाळी शेतातून सगळी जनावरं घरी परततात तिन्ही सांजेच्या वेळेला आपली आपली पोटं भरून.
सोनू काय करतोय तू दाव पकडून? पप्पा पड बिडल.
आणि घरातल्या लहान लेकरांना देखील त्यांची ओढ लागलेली असते की कधी ते घरी परत आहेत.
चला सोनू, हे हिरो कोण करताय तर?
सोनू देखील त्यांच्या आतुरतेने खूप वाट बघत असतो.
गायला कुणी पकडले?
आता मस्त मनसोक्त तिच्यासोबत खेळेल.
कुठे पकडून चाललंय त्याचं बघू.
गावाकडे जेवढं प्राण्यां घरातल्या माणसांवरती प्रेम करतात तेवढंच प्रेम त्या प्राण्यांनाही दिलं जातं.
ए बघ आली माऊ, कुठे तू? आगाऊ चाललाय रे सोनू.
म्हणूनच या दोघांमध्ये एक वेगळा ऋणानुबंध आपल्याला दिसून येतो.
हाय कितीच वेळ त्याचं चाललंय ते बघ. काय काय करतोय तू? काय करतोय तू बाबल्याला?
जसं माणसं प्रेमाची भुकेली असतात तसे प्राणीही प्रेमाचे भुकेले असतात. त्यांनाही समजतं आपल्यावरती कुणी किती प्रेम करतंय, आपल्याला किती जीव लावतंय.
बाबल्याला काय करतोय तू?
तर अगदी छोटं लेकरू जरी त्याच्याजवळ गेले तरी ते त्याला मारणार नाहीत किंवा त्याच्या अंगावरती जाणार नाहीत. ते तेवढ्याच आपुलकीनं आणि स्नेहानं त्यांच्याशी वागत असतात. आता बऱ्यापैकी आजोबांनी त्याला बाजूला केलेलं आहे, कारण तो जेवढा वेळ खेळायची इच्छा असेल तेवढा वेळ तो तिथंच त्यांच्यासोबत खेळत असतो.
हे आहे बंट्या, तिला आम्ही सगळे बंट्या म्हणतो गाई. आणि ही आहे पाखऱ्या, ही सगळ्यांची खूप लाडकी. तर तिन्ही सांजेच्या वेळेला असाच माहोल असतो घर गावाकडे. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा जनावरं घरी येतात, आपल्या आपल्या दावणीला येऊन उभी राहतात. बंट्या बबल्या, ही बबली आहे.
पाखऱ्या पाखऱ्या आलाय.
आता सोनू आजीकडे गेलेला आहे आणि आजीला म्हणतोय की चल मला घेऊन.
अरे आली.
त्याला वाटत असतं की मला प्रत्येकाजवळ घेऊन जावं. आता सोनूचा मामा शेतातून आणखी आर्याला आणि वैभ्याला घेऊन येत आहेत.
तुला वरचच घेते ना मी थोडंसं, म्हणजे खालचं घेतच नाही.
असे शेतातून गाई यायला लागले की तुला ओरडून दाखवत असतो. जसे गाय ओरडते हंबरते तसं सोनू देखील आजकाल त्यांची नक्कल करायला लागलेला आहे. ही आहे वैभवी आणि ज्याला सोनूचा मामा बांधतोय ती आहे आर्या. ही सगळी जी जनावरं आहेत ही आर्या आर्यापासून तयार झालेली पिढी आहे. हे सगळ्यात छोटं आहे. आता हा पाखरे आहे, त्याला पेन ठेवलेली आहे पप्पांनी खाण्यासाठी.
बघू चांदो मामा,
हेल्दी जसं आपण खुराक खातो आपल्यासाठी तब्येत बनवण्यासाठी छान, तसं त्याच्या त्यांच्यासाठी देखील पेंड असते जनावरांच्यासाठी, तर ती पेंड पप्पांनी त्याला खायला ठेवलेली आहे.
चांदो मामा दिसतोय सोनू? चांदो मामा दिसतोय?
आणि तिन्ही संध्येच्या वेळेला सोनूला दिसलेला आहे चांदो मामा. तर या चांदो मामाचं देखील त्याला खूप जास्त आकर्षण आहे. ही आहे आर्या, सगळ्यात मोठी. आणि आता सोनूनं आईकडे एकच हट्ट धरला, त्याला चांदो मामा बघायचा आहे. कधी कधी तो चांदो मामा खाली येऊन मला भेट असं म्हणत असतो, ये खाली असं बोलवतही असतो त्यांना.
दगू वैब्या मळल्याला दिसतोय सगळ्यात जास्त वैब्या.
आता हे आलेले आहेत वैभवीजवळ, तर वैभवीजवळ जायला घाबरतो जरा तो थोडासा, मोठी आहे सगळ्यात.
सोनुडी चांदू
हा चांदो मामा पुन्हा दिसला आहे सोनूला, बोलवतोय तो चांदो मामाला.
चांदो मामा आहे सोनू, चांदो मामा ये म्हणो, ये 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 ये. कुठे आहे चांदो मामा?
खरं तर या चांदो मामाचं सगळ्यांनाच खूप आकर्षण असतं. आता ढगात दिसेल आपल्याला हे चांदो मामा, चंद्राची कोर दिसते आभाळामध्ये.
दिसतोय चांदो मामा. कुठे आहे हा चांदो मामा?
चांदो मामा कुठे?
तर या आकाशातील चांदो मामाचं लहानपणापासूनच सगळ्यांनाच खूप आकर्षण असतं, तसं सोनूला देखील या चांदो मामाचं खूप आकर्षण आहे.
ये म्हण ना त्याला, ये म्हण ना. जेवायला ये म्हण ना.
<laughs> त्याला बोलवतोय रडत रडत खाली ये म्हणून.
तो नाही येत बेटा खाली.
तर हे अशा प्रकारे संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळेचं गावाकडचं वातावरण असतं. सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात.
नको ना बेटा,
त्याला खूप मस्ती करायची आता ह्या छोटेशी.
हात लावायला घाई.
हट्टी झालेल्या त्याला त्यांच्या अंगावर बसून खेळायचं असतं.
बस.
आणि गावाकडे पाणी तापवण्यासाठीच चुलीचा वापर केला जातो. सो दुसऱ्या दिवशी च्या पाणी तापवण्याची सोय पप्पा करतायत, जळण फोडतायत पाणी तापवण्यासाठी. अर्थातच चुलीसाठी स्वयंपाक करण्यासाठी देखील हे जळण वापरलं जातं गावाकडे. तर सोनूच्या आजोबांची ही उद्याची तयारी चालली सोनूच्या आंघोळीसाठी. तर अशी ही कातरवेळ असते संध्याकाळची. ह्याच्यानंतर चहा आणि दिवसभराच्या झालेल्या गप्पा होतात आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात होते. आणि गावाकडे अर्थातच लवकर जेवण करून लवकरच झोपतात लोकं, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा लवकर उठायचं असते आणि आपली कामं सुरुवात करायची असतात. सनुल्या बसलेला आहे शेजारीच, आपल्याला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर आप-